आणि बघू शकता खूप अशी चापून बसलेली आहे, जी की न अंगावर फुगणारी अशी साडी आहे. लवकरात लवकर खरेदी करा. फक्त याची प्राइस आहे 2500 रुपये मध्ये, त्यात सुद्धा तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे यांच्या शॉपला जर तुम्ही व्हिजिट केला तर.
सिल्क मिल मध्ये येणार आहे.
कांजीवरम सिल्क.
सिल्क.
ओके, खूप छान.
याच्यामध्ये भरपूर कलेक्शन मिळून जाईल तुम्हाला, वेगळे वेगळे प्रकारचे कलर डिझाईन भरपूर मिळून जाईल. हे बघून घ्या साडी, साडीचा असं पदर येणार आहे. ही ऑल ओव्हर साडी लोअर शेवटपर्यंत भरलेली येणार आहे, सोबर डिझाईन.
कोणती साडी आहे दादा?
हे बनारसी सिल्क मध्ये येणार आहे.
बनारसी सिल्क.
हे बघा साडीचे पदर येणार आहे, हे ऑल ओव्हर डिझाईन.
कोणती साडी आहे दादा ही?
हे टिश्यू सिल्क मध्ये येणार आहे, प्युअर टिश्यू मध्ये.
टिश्यू सिल्क साडी बघू शकता, खूप छान.
डिझाईन बघून घ्या. हे काठपदर डिझाईन मध्ये डिझायनर मध्ये येणार आहे साडी, भरपूर डिझाईन आहे. हे असं येणार आहे साडी.
मस्त.
ऑल ओव्हर साडी असं येणार आहे. हे ब्लाऊज बघून घ्या, हे साडीचे डिझायनर बघा, हे पदर राहणार आहे. ऑल ओव्हर.
तक्षशिला पैठणी ना साडी ही?
होय मॅडम, तक्षशिला पॅटर्न.
मस्त. तक्षशिला खूप छान छान असे कलर आहेत. नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहोत सांगली येथील माधवनगर ए एरिया तासगाव रोड येथे असलेल्या श्रद्धा सिल्क मिल या शॉपमध्ये. हे शॉप आता नवीन ओपन झालेलं आहे. या शॉपमध्ये आपल्याला लग्न बस्त्याची सोय सुद्धा अवेलेबल राहणार आहे आणि आता दसरा दिवाळीसाठी तुम्हाला इथे भरपूर डिस्काउंट भेटणार आहे. चला तर आपण यांच्या शॉपला भेट देऊया. नमस्कार फ्रेंड्स, mi sanglikar या चॅनलमध्ये मी राजश्री सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये आणि चला त्यांच्या शॉपमध्ये बघू शकता आपण खूप छान छान साड्या, ड्रेस मटेरियल कलेक्शन इथे आपल्याला अवेलेबल होणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की आपण त्यांच्या शॉपमध्ये किती प्राइस आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या आपल्या साड्यांचं कलेक्शन, ड्रेसचं कलेक्शन. आता दसरा दिवाळी येत आहे तर दसरा दिवाळीसाठी तर आपली खरेदी हवीच ना, तर आपल्या श्री सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये खूप सुद्धा आपल्याला कमी रेटमध्ये आणि सिजनेबल भेटणार आहे. ड्रेस मटेरियलचे पण खूप छान इथं व्हरायटी आहेत, त्यांना सुद्धा खूप छान आपल्याला सिजनेबल रेट भेटणार आहेत. चला तर आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
तुमचं शॉपचं नाव काय?
Shraddha silk mill,
Shraddha silk mill. Okay, आपला शॉपचा पत्ता?
Madhavnagar, Sangli Madhavnagar road, Sangli Tasgaon road, Madhavnagar.
Sangli Tasgaon Madhavnagar road.
Road.
Okay, चला तर आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि पुढचं कलेक्शन पाहूया की कोणत्या प्रकारच्या साड्या आणि ड्रेस मटेरियल आहे. चला तर पुढे.
मध्ये आपका स्वागत आहे. आपल्या दुकानात कुठली कुठली व्हरायटी आहे ते पळवून घ्या.
ओके, मस्त. ही कोणती साडी आहे?
ही कांजीवरम सिल्क मिल मध्ये येणार आहे.
कांजीवरम सिल्क.
सिल्क.
ओके, खूप छान.
याच्यामध्ये भरपूर कलेक्शन मिळून जाईल तुम्हाला, वेगळे वेगळे प्रकारचे कलर डिझाईन भरपूर मिळून जाईल.
कलर बघू शकताय, खूप छान कलर आहेत. डार्क आहे, फेंट आहे आणि खूप छान ह्याच्यावर आपल्याला सिल्वर गोल्डन मध्ये सिल्वर मध्ये आपले वर्किंग केलेलं आहे. खूप छान.
हे बघा, असं ही पदर राहणार आहे, हे ब्लाऊज पीस और ऑल ओव्हर साडीचे डिझाईन असं येणार आहे. बघून घ्या.
खूप छान. पूर्ण साडी भरलेली आहे.
ऑल ओव्हर शेवटपर्यंत साडी भरून देणार आहे.
मस्त.
और साडीचे ब्लाऊज पीस हे राहणार आहे.
ब्लाऊज पीस सेम असणार का?
हो, रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे, प्लेन काट येणार, गोल्डन कलर.
ओके, गोल्डन मध्ये खूप छान आपल्याला हे साडी भेटणार आहे. या साडीला दोन्हीकडे सुद्धा काट येणार आहे, वरच्या साईडला आणि खालच्या साईडला. वरच्या साईडला छोटी काट आहे आणि खालच्या साईडला मोठी काट आहे.
मोठे काट येणार आहे.
ओके, प्राइस काय असेल दादा ह्याची?
ही 3500 आहे.
3500. ओके, चला 3500ला आपल्याला ही कांजीवरम सिल्क साडी खूप छान भेटणार आहे. लवकरात लवकर श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये.
हे बघून घ्या साडी. साडीचा असं पदर राहणार आहे. ही ऑल ओव्हर साडी लोअर शेवटपर्यंत भरलेली येणार आहे, सोबर डिझाईन.
कोणती साडी आहे दादा ही?
हे बनारसी सिल्कमध्ये येणार आहे.
बनारसी सिल्क. ओके, बघू शकताय बनारसी सिल्क.
असं हे असं ब्लाऊज पीस येणार आहे व आरी वर्क केलेला आहे ब्लाऊज पीस.
वाव, खूप छान. ब्लाऊज पीसला बघू शकताय आपल्या बॅक गळ्याला आरीवर्क केलेला आहे आणि छोटे छोटे असे आपले मोती पण, मिनी मोती पण खूप छान येणार आहे.
मिनी बुटी येणार आहे साडीला. ब्लाऊज
ब्लाऊज पीसला आपल्या बुट्ट्या येणार आहेत पूर्ण आणि साडीलाही खूप छान डिझाईन येणार आहे. मस्त.
हे प्युअर बनारसीमध्ये येणार आहे.
प्युअर बनारसी सिल्क मध्ये. आणि आता जर पदर पाहू शकताय, खूप छान पदर आपलं हे आपल्या साडीला येणार आहे. आणि बघू शकताय त्याला गोंडे सुद्धा येणार आहे, तयार गोंडे. मस्त. आणि यामध्ये कलर
कलर डिझाईन याच्यामध्ये भरपूर मिळून जाईल तुम्हाला पाहिजे तेवढे.
बघू शकताय, कलर आपले 4-5 कलर अवेलेबल आहेत का?
हो हो.
ओके, मस्त. याला आरीवर्क करायची गरजच नाही, तर ऑलरेडी आरीवर्क केलेली ही आपली डिझाईन येते. काटाला बघू शकताय, खूप छान असं साडीला काटमध्ये पण आपल्याला आरीवर्क येणार आहे. ब्लाऊज पीसला पण आरीवर्क येणार आहे आणि आपल्या पूर्ण साडीलाही आरीवर्क येणार आहे.
आणि प्राइस काय म्हटलं दादा?
हे प्युअर बनारसीमध्ये ना 4000 पासून आहे, त्याच्यामध्ये कमीतलं पाहिजे तर कमीतलं पण मिळून जाईल तुम्हाला.
कमीतलं पण. ओके, चला तर लवकरात लवकर आपल्या श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. लवकरात लवकर कॉल करा आणि खरेदी करा.
बघून घ्या हे साडीचे डिझाईनर बघा, हे पदर राहणार आहे ऑल ओव्हर.
तक्षशिला पैठणी ना साडी ही?
होय मॅडम, तक्षशिला पैठणी.
मस्त. तक्षशिला पैठणीमध्ये पाहू शकताय, खूप छान असं कलर आहे आणि पूर्ण असे साडीला डिझाईन येणार आहे ना हे?
ऑल ओव्हर राहणार design madam.
All over design आपल्याला भेटणार आहे आणि काठ सुद्धा खूप छान आहे.
और जरी काठ राहणार आहे साडीला,
अशी पूर्ण काठ आपल्याला येणार आहे. फॅब्रिक सुद्धा ह्याचं खूप छान आहे आणि
एकदम सॉफ्ट राहणार आहे फॅब्रिक.
अंगाला चापून अशी बसणार आहे. मस्त. आणि नेसता पदर आणि हा ब्लाऊज पीस.
ही ब्लाऊज पीस राहणार आहे साडी.
ब्लाऊज पीस सुद्धा आपल्याला सर्व असं बुट्ट्यांनी भरलेलीच येणार आहे आणि हे भाईला वगैरे आपल्याला हे काठ भेटणार आहे ब्लाऊज पीसला. बघू शकताय, खूप छान आहे. लवकरात लवकर श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि त्यांचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर येणार आहे. लवकरात लवकर त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. फक्त 850 रुपयाला, फक्त 850ला तक्षशिला पैठणी आपल्या यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे.
850 रुपये लागणार मॅडम.
त्यामध्ये कलर पाहू शकताय, खूप छान छान असे कलर आहेत.
डिझाईन पण असं वेगळं वेगळं मिळून जाईल तुम्हाला.
ओके, बघू शकताय. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि मनसोक्त खरेदी करा. दसरा दिवाळीसाठी खूप छान यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आले आहेत साड्या. कोणती साडी आहे दादा ही?
हे काठपदर डिझायनरमध्ये येणार आहे साडी.
ओके,
एकदम सॉफ्ट कापड येणार आहे, ऑल ओव्हर वर्क येणार साडीला.
त्यामध्ये डिझाईन बघू शकतोय,
हे बघा साडीचे भरपूर डिझाईन आहे. हे असं राहणार आहे साडी,
मस्त.
ऑल ओव्हर साडी असं राहणार आहे. ही ब्लाऊज पीस,
हा blouse piece, contrast blouse piece येतो ना.
contrast blouse piece येणार आहे. खूप छान आहे साडी, डिझायनर मध्ये आहे, काठपदर डिझायनर मध्ये.
त्याचा काठ बघू शकताय, खूप छान अशी काठ आहे आणि त्याला हत्तीची डिझाईन दिलेली आहे. हत्तीच्या डिझाईनला आणि खाली काठाला सुद्धा खूप छान डिझाईन दिलेली आहे आणि पूर्ण अशी आपल्या साडीला ही डिझाईन आहे.
हे काठपदर सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आहे.
काठपदर सॉफ्ट सिल्क मध्ये बघू शकताय. त्याचा पदर बघू शकताय, खूप छान पदर आहे, मस्त. पदरला सुद्धा आपले छोटे छोटे हे असे हत्ती येणार आहेत, हत्तीची डिझाईन येणार आहेत. बघू शकताय, मस्तच.
खूप छान साडी आहे. प्राइस काय असेल दादा ह्याची?
हे 2500 पासून आहे.
2500 रुपये पासून. आणि त्यामध्ये कलर आहेत ना?
कलर आहे, डिझाईन आहे, अजून भरपूर व्हेरायटी मिळून तुम्हाला त्याच्यात.
हे डिझाईन बघू शकताय. आपण आता सॅम्पल म्हणून घेतलो आहे. असे भरपूर तुम्हाला इथे त्यांच्या शॉपला तुम्ही जर व्हिजिट केलं ना तर भरपूर तुम्हाला ह्या डिझाईन पाहायला मिळणार आहे, कलर पाहायला मिळणार आहे. बघू शकताय खूप छान छान हे जे कलर आहेत बघू शकताय. आणि त्याला असे आपले तयार गोंडे सुद्धा आपल्याला भेटणार आहेत. सॉफ्ट सिल्क काठपदर साड्या बघू शकताय, खूप छान.
हे बघा मॅडम, पैठणी साडीमध्ये राहणार आहे. हे बघा.
आरीवर्क पैठणी ना,
हो, पैठणी आरीवर्कचे ब्लाऊज पीस राहणार आहे साडीसोबत.
पूर्ण बुट्ट्यांनी भरलेली साडी,
ऑल ओव्हर बुटे भरलेली राहणार आहे साडी और एकदम सिल्क साडी आहे, सॉफ्ट आहे, एकदम चापून चोपून बसणार आहे अंगावर.
त्याचा काठ सुद्धा एकदम ब्रॉड असं काठ येणार आहे ना, मस्त पूर्ण बुट्ट्यांनी भरलेली. आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ग्रीनला रेड कलर खूप छान असं काठ येणार आहे आणि आपले गोल्डन टाईप मध्ये बुट्ट्या येणार आहेत पूर्ण साडीला, मस्त. आणि पदर सुद्धा खूप असा भरलेला आपल्याला भेटणार आहे आणि अशी साईडला आपल्याला गोंडे सुद्धा भेटणार आहेत. आणि त्याचा ब्लाऊज पीस बघू शकताय,
त्याचे ब्लाऊज पीस अनेकदा एकदा बघून घ्या.
मस्त ब्लाऊज पीस आहे. बॅक साईडला आपल्याला ही आरी वर्कचा बॅक साईडला ही गोल डिझाईन येणार आहे, ही वन साईड येणार आहे
ही बाईला येणार आहे.
आणि ही आपल्याला बाहीला डिझाईन येणार आहे. बाहेर जर तुम्ही करून घ्यायला गेला तर ह्याची प्राइस तुम्हाला 2500 ते 2000 रुपये द्यावे लागतील. पण आरीवर्क पैठणी सोबत तुम्हाला आरीवर्क ब्लाऊज सुद्धा एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. खूप छान. त्यामध्ये कलर पाहू शकताय, मस्त असे कलर आहेत, फ्रेश कलर आणि बॉक्स पॅकिंगमध्ये आपल्याला भेटणार आहेत. लवकरात लवकर खरेदी करा श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लवकरात लवकर जर तुम्हाला होलसेल आणि रिटेल खरेदी करायचं असेल तर ह्यांच्या शॉपला नक्की भेट द्या. पैठणीमध्ये बघू शकताय, पैठणीमध्ये खूप छान अशी आपल्याला साडी आता अवेलेबल होणार आहे श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये. खूप छान अशी चापून बसणारी साडी आहे आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकताय आणि ह्याचा ब्लाऊज पीस बघू शकताय, खूप छान असं प्लेन मध्ये ब्लाऊज पीस आणि ह्याचा काठ पदर बघू शकताय, खूप छान असा पदर आहे. आणि अशी साडी तुम्हाला जर हवी असतील तर आपल्या श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि बघू शकता खूप अशी चापून बसलेली आहे, जी की न अंगावर फुगणारी अशी साडी आहे. लवकरात लवकर खरेदी करा. फक्त याची प्राइस आहे 2500 रुपये मध्ये, त्यात सुद्धा तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. यांच्या शॉपला जर तुम्ही व्हिजिट केला तर लवकरात लवकर खरेदी करा श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपमध्ये. बघू शकताय तक्षशिला पैठणीमध्ये खूप छान अशी साडी आपल्याला अवेलेबल होणार आहे. कलर बघू शकताय, खूप छान अशी कलर आहे. त्यात तुम्हाला नाही म्हटलं तर 7 ते 8 कलर अवेलेबल होणार आहे आपल्या श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपमध्ये. आणि बघू शकताय खूप छान अशी चापून बसणारी साडी आहे आपल्या आपण जेव्हा वेअर करतो ना तेव्हा खूप छान आपल्या अंगाला चापून बसते आणि ह्याचा कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि पूर्ण अशी भरलेली आपल्याला बुट्ट्या येणार, पूर्ण साडीला अशी भरलेली बुट्ट्या येणार आहे. आणि ह्याचा जे काठ आहे ते काठला खूप छान असे फुलांची वेल तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तक्षशिला पैठणीमध्ये अशाच नवीन नवीन साड्या तुम्हाला जर हव्या असतील तर श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपमध्ये नक्की भेट द्या. अशाच नवीन नवीन ट्रेंडिंग साड्या तुम्हाला यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. आता दसरा दिवाळी येत आहे, दसरा दिवाळीत सुद्धा तुम्हाला 9 कलरच्या 9 साड्या सुद्धा यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. अशाच साड्यांचं कलेक्शन जर तुम्हाला हवे असेल किंवा तुमचा साड्यांचा बिझनेस असेल किंवा तुम्ही ऑनलाईन खरेदी करत असेल किंवा तुम्ही ऑनलाईन बिझनेस जर करत असेल तर यांच्या शॉपमध्ये ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे कमी प्राइसमध्ये, होलसेल प्राइसमध्ये. चला तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या आणि नक्की खरेदी करा.
साडी बघून घ्या, डिझायनर पण तुम्हाला वेगळे वेगळे भरपूर साडी मिळून जाईल. हे बघा डिझायनर साडीमध्ये टिश्यू मध्ये राहणार आहे.
डिझायनर साडी मस्त
ऑल ओव्हर फुल साडी भरून राहणार आहे.
ऑल ओव्हर कसं भरून येणार आहे.
होय मॅडम, हे असं ब्लाऊज पीस राहणार आहे भरलेलं आहे, बघून घ्या.
ब्लाऊज पीस बघू शकताय, खूप छान ऑल ओव्हर आपल्याला ही साडी डिझायनर साडी भेटणार आहे. असेच तुम्हाला ह्यामध्ये कलर आहेत आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळे तुम्हाला इथं भेटणार आहेत श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये. लवकरात लवकर यांच्या शॉपला खरेदी करा.
सिंपल डिझायनर मध्ये बघायचं हे बघा, तुम्हाला
मस्त
600-700 पासून तुम्हाला असं डिझायनर साडी मिळून जाईल.
600-700च्या पुढे. ओके, प्राइस पण कमीच आहेत आणि फॅब्रिक सुद्धा खूप छान आहे.
होय मॅडम, असं फुल असं ब्लाऊज पीस राहणार आहे साडी,
ब्लाऊज पीसला सुद्धा बघू शकताय खूप छान असं छोटे डायमंड वर्क आपले येणार आहेत आणि पूर्ण अशी सिल्कमध्ये ही साडी आपल्याला पार्टी वेअर साठी साडी भेटणार आहे.
प्लेन सिल्क मध्ये.
आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर अवेलेबल होणार आहे, डिझाईन सुद्धा वेगवेगळी तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहेत. खूप सारा यांचा स्टॉक आहे यांच्या शॉपमध्ये.
ही एक बघा मॅडम,
मस्तच
ही बघा
खूप छान आपल्याला ही साडी भेटणार आहे. पार्टीवेअर साड्या ना या, मस्त पार्टीवेअर साड्या बघू शकताय.
पार्टीवेअर मॅडम,
पूर्ण तुम्हाला असे टिकली वर्कने भरलेली साडी भेटणार आहे
और असं ब्लाऊज पीस राहणार आहे त्याचे.
आणि ब्लाऊज पीसला सुद्धा तुम्हाला टिकली वर्क येणार आहे पूर्ण आणि कलर सुद्धा खूप छान आहे, मस्तच बघू शकताय. त्यामध्ये कलर आणि कलर आहे, डिझाईन आहेत आणि बघू शकताय त्यांचा स्टॉक पण भरपूर आहे. तुम्ही होलसेल साड्या सुद्धा देऊ शकता का?
होय ना मॅडम, एकदम होलसेल दरात देणार तुम्हाला.
देऊ शकता ना? नाही, समजा आपल्या बिझनेससाठी जर आपल्या इथं कस्टमर आल्या, बिझनेससाठी जर तुम्ही इथं आला आणि तुम्हाला क्वांटिटीमध्ये तुम्ही इथं जर साड्या खरेदी केला तर त्या सुद्धा तुम्हाला सिजनेबल प्राइस सुद्धा भेटणार आहेत यांच्या शॉपमध्ये.
होय ना मॅडम, एकदम होलसेल दरात देणार तुम्हाला. एकदा तुम्ही विजिट करा श्रद्धा सिल्क मिलमध्ये.
मस्त बघू शकताय, खूप सारा ह्यांचा स्टॉक आहे आणि डिझाईन आहे आणि ह्याच्या काठपदर
ही काठपदरमध्ये येणार आहे, तुम्हाला 500 पासून एकदम फुल व्हेरायटी मिळणार आहे. आयरासाठी वगैरे पण मिळून जाईल.
मस्त.
फक्त 800 रुपयाला साडी राहणार आहे.
काठपदरमध्ये.
हे बघा, त्याचे पदर बघा.
मस्त. काठपदरमध्ये बघू शकताय.
हे नारायणपेठमध्ये राहणार आहे. असं ब्लाऊज पीस राहणार आहे साडीत.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस तुम्हाला भेटणार आहे. अशी काठ सुद्धा येणार आहे तुम्हाला नारायणपेठ साडीमध्ये. यामध्ये कलर किती आहे दादा?
कलर मिळून जाईल मॅडम, ते 7-8 कलर मिळून जाईल.
मस्त.
का व्हिडिओ बनाय ना पहिले.
हे बघू शकताय, पैठणी काठपदर साड्यांचे आपले कलेक्शन आहे. खूप स्टॉक आहे यांच्याकडे आणि कलर कॉम्बिनेशन आणि बघू शकताय प्रत्येक साडी आता खोलून दाखवण्यात आपल्याला अवेलेबल नाहीये. आणि तुम्हाला जर बघायचंच असेल तर आपल्या श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपला व्हिजिट करा. खूप छान यांच्या शॉपमध्ये साड्या अवेलेबल आहेत. बघू शकताय स्टॉक तर भरपूर आहे. आणि तुमच्या शॉपमध्ये बस्ता सुद्धा निघतो का लग्नाचा?
होय ना मॅडम, बस.
तर यांच्या शॉपमध्ये लग्नाचा बस्ता सुद्धा निघणार आहे. हा आहे कॉटन सिल्क साड्यांचा कलेक्शन, बघू शकताय. हा सर्व कॉटन सिल्क साड्या आहेत.
हे बघा मॅडम, कॉटनमध्ये तुम्हाला वेगळे वेगळे भरपूर प्रकारची व्हेरायटी मिळून जाईल.
मस्त. कॉटन मध्ये बघू शकताय
हे बघा,
आहे. मस्तच. गडवाल सिल्क हे बघू शकताय.
हे बघा,
प्राइस काय असेल दादा ह्याची?
फक्त 600 रुपयाला बसणार मॅडम.
फक्त 600.
हो, आता ऑफरमध्ये आहे.
ओके, चला ऑफरमध्ये तुम्हाला गडवाल सिल्क ही 600 रुपयाला भेटणार आहे.
हे बघून घ्या डिझाईन साडी.
ही कोणती साडी?
हे टिश्यूमध्ये,
Tissue organza tissue sari, मस्तच बघू शकताय.
organza tissue सिल्कमध्ये येणार आहे. ते पदर वगैरे एकदम रिच पल्लू राहणार आहे. हे बघा मॅडम, बघून घ्या एक साडी,
पूर्ण अशी भरलेली आहे.
ऑल ओव्हर भरलेली राहणार आहे मॅडम.
मस्त. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि मनसोक्त खरेदी करा. आणि दसरा दिवाळीसाठी ह्यांनी ऑफर लावलेली आहे.
ही ब्लाऊज पीस आहे.
बघू शकताय ब्लाऊज पीस पूर्ण असे छोट्या आपल्या डिझाईन भरलेली आहे. मस्तच. प्रिंटेड सिल्क, हे आपलं प्रिंटेड सिल्कचं कलेक्शन आहे. बघू शकताय खूप छान असं बॉक्स पॅकिंग आहे.
डिझायनर साडी, लक्ष्मीवती, सुभाष वगैरे, विशाल सगळे साडी मिळून जाईल प्रिंटेडमध्ये.
मस्त. हे प्रिंटेड मध्ये मस्त. ह्याची प्राइस काय असेल दादा?
प्राइस रेग्युलर वापरायसाठी घेतलं तरी मॅडम 250-300 पासून आहे.
हा,
और चांगले जरी घेतले लक्ष्मीवती, विशाल, सुभाष वगैरे सगळं साडी मिळून जाईल.
ओके. सिल्क कंपनीत सिल्क साड्या सुद्धा तुम्हाला यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. असा भरपूर यांचा स्टॉक मोठा आहे आणि कलेक्शन पण खूप छान छान इथे कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. सर्व साड्या आपण आता खोलून नाही दाखवणार. जर तुम्हाला साड्या बघायच्याच असेल तर यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि खूप छान छान साड्या आपल्या श्री सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. त्यांच्या शॉपचा पत्ता आपण मगाशी सांगितलेलाच होता. जरी तुम्हाला होलसेल किंवा रिटेलमध्ये तुम्हाला साड्या अशा हव्या असतील तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि आपल्या कॅप्शनमध्ये त्यांचा फोन नंबर आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आपल्या शॉपला.
खूप छान छान इथं साड्या आपल्या श्री सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. आणि प्राइस जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर फोन नंबर आहे, लवकरात लवकर कॉल करा. आणि बुधगाव रोड इथे असणाऱ्या आपल्या श्री सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये हे साड्या तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. हा होता श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये साड्यांचं कलेक्शन. आणि तसेच तुम्हाला श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये ड्रेस कलेक्शन सुद्धा खूप छान पाहायला मिळणार आहे. त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणार आहे. पार्ट 2 नक्की पाहायला विसरू नका. तिथे तुम्हाला ड्रेस कलेक्शनचे खूप छान छान असे व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी सांगलीकर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पार्ट 2 पाहायला विसरू नका. धन्यवाद.